माजी खासदार राजू शेट्टी यांनी सांगली जिल्ह्यातील मणेराजुरी, अंजनी, कवलापूर, माधवनगर आणि पद्माळे या गावांमध्ये रत्नागिरी नागपूर राष्ट्रीय महामार्गासाठी शक्तीपीठ महामार्ग सुरू असलेल्या जमिनींच्या मोजणीला तीव्र विरोध दर्शवला आहे. मंगळवारी झालेल्या मोजणीच्या प्रयत्नांना शेतकऱ्यांच्या सहभागाने यश येऊ दिले नाही. सर्व ठिकाणी मोजणी थांबवण्यात आली. राजू शेट्टी यांनी शासनाला आणि संबंधित कर्मचाऱ्यांना इशारा दिला की शेतकरी जमिनी देण्यास तयार नसतानाही वारंवार मोजणीसाठी गावात येऊ नये, अन्यथा त्याचे गंभीर परिणाम होतील. ते म्हणाले, आमची जमीन आम्ही राखण्यासाठी रानात बसायचे का? एकदाच गावात या, शेतकऱ्याचे ऐकून घ्या. शेतकऱ्यांचा नकार मिळाल्यानंतर पण वारंवार गावात मोजणीसाठी कशासाठी येता? मोजणीसाठी गावात याल तर याद राखा. शक्तीपीठ महामार्गाला विरोध करण्याची प्रमुख कारणे. खनिज वाहतूक. राजू शेट्टी यांनी आरोप केला की अदानीने गडचिरोली जिल्ह्यात खरेदी केलेल्या 2500 एकर जंगलातील खनिज थेट गोव्यातील त्यांच्या खासगी बंदरात पोहोचवण्यासाठी हा महामार्ग बनवला जात आहे. अवाजवी खर्च. राष्ट्रीय महामार्गाचा प्रति किलोमीटर खर्च 35 कोटी असताना या मार्गाचा प्रति किलोमीटर खर्च 107 कोटी कसा, असा सवाल त्यांनी उपस्थित केला. राज्याच्या आर्थिक स्थितीवर परिणाम. जिल्हाध्यक्ष महेश खराडे यांनी सांगितले की राज्याच्या अर्थ खात्याने या रस्त्याला विरोध केला आहे, कारण सध्या राज्यावर 9,32,000 कोटी रुपयांचे कर्ज असून आणखी 20,000 कोटींचे कर्ज काढले जाणार आहे. यामुळे राज्य दिवाळखोरीत निघेल असा इशारा त्यांनी दिला. पर्यावरणाचा ऱ्हास. कोल्हापूर आणि कोकणातील इको सेन्सिटिव्ह झोन या प्रकल्पामुळे उद्ध्वस्त होणार असल्याचा मुद्दा त्यांनी मांडला. पर्यावरण खातेही या रस्त्याच्या विरोधात आहे. महापूर आणि नैसर्गिक आपत्ती. महामार्गामुळे सांगली आणि कोल्हापूरला महापुराचा धोका वाढेल असेही नमूद करण्यात आले. शेतकऱ्यांचा विरोध. राज्यातील प्रत्येक जिल्ह्यात मोजणी बंद पाडण्यात आली असून शेतकरी या प्रकल्पाला तीव्र विरोध करत आहेत. किसान सभेचे राज्याध्यक्ष कॉम्रेड उमेश देशमुख यांनी लोकप्रतिनिधींच्या भूमिकेवर प्रश्नचिन्ह उपस्थित केले. ते म्हणाले की शेतकऱ्यांनी निवडून दिलेले आमदार आणि खासदार याबाबतीत गप्प का आहेत हे समजत नाही. त्यामुळे शेतकऱ्यांनी संघटितपणे रस्त्यावर उतरल्याशिवाय पर्याय नाही, असे आवाहन त्यांनी केले. यावेळी मणेराजुरी येथे अदानी आणि देवेंद्र फडणवीस यांच्या नावाने भजन म्हणण्यात आले आणि शेतकऱ्यांनी आणलेली भाजी भाकरी सर्वांनी खाल्ली. या आंदोलनात मोठ्या संख्येने शेतकरी उपस्थित होते.
शक्तिपीठ महामार्ग जो सांगली जिल्ह्यातून जातो त्यापैकी मणेराजुरी, अंजनी, सावळी, कवलापूर, माधवनगर, पद्माळे आणि कर्नाळ या भागात आज मोजणीला आलेल्या आहेत आणि मोजणी बंद पाडलेली आहे. आम्ही शेतकऱ्यांनी याची मोजणी होऊन द्यायची नाही अशा प्रकारचा निर्णय घेतलेला आहे. हा सारा जर परिसर बघितला तर तासगाव तालुक्यातला हा जो परिसर आहे तो सगळा द्राक्षपट्टा आहे. त्याच्यामध्ये एकापेक्षा एक निर्यातक्षम द्राक्ष उत्पादन करणारे हे सारे शेतकरी आहेत. इथं जमिनीची किंमत जर बघितली तर 35 ते 40 लाख रुपये एकर आहे आणि असं असताना कवडीमोल किमतीनं या जमिनी घेण्याचा प्रयत्न या ठिकाणी होतोय. पण कोटी रुपये दिले तरी आम्हाला जमीन द्यायचीच नाही, कारण आम्ही 20-20, 25 किलोमीटरवरनं पाईपलाईन करून कर्ज काढून पाणी आणलेलं आहे. त्याशिवाय 1 एकर द्राक्ष पीक उभा करायला 4 ते 5 लाख रुपये गुंतवणूक करावी लागते. आणि मग असं असताना लेखणीच्या एका फटकाऱ्यानिशी जर का कुणी मंत्रालयात बसून आमच्या शेतावरून रस्ता काढणार असेल तर ते आम्हाला मान्य नाही आणि त्यामुळं शक्तिपीठ आम्ही कदापि होऊन देणार नाही. इथल्या ह्या सगळ्या सगळ्या गावातल्या लोकांची भूमिका आहे आणि ती रास्तच आहे. शक्तिपीठ मुळात अव्यवहार्य असलं तरीसुद्धा या लोकांनी रक्ताचा शेवटचा थेंब शरीरात असेपर्यंत हा रस्ता होऊन द्यायचा नाही हा निर्णय घेतलेला आहे.
ग्रामसभेचा.
त्याचबरोबर येत्या 15 ऑगस्टला ज्या ज्या गावातून हा रस्ता जाणार आहे, नियोजित रस्ता, त्या गावातल्या ग्रामसभेमध्ये शक्तिपीठ महामार्ग रद्द करावा आणि त्या आमच्या गावातील एक इंचसुद्धा जमीन देणार नाही अशा अर्थाचे ठराव आता आम्ही ग्रामसभेत करून घेणार आहोत.